कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तेरे कुर्बान। दुनिया है मेरे पीछे लेकिन मैं तेरे पीछे, अपना बना ले मेरी जान, हाय रे मैं तेरे कुर्बान।
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असलेल्या डॉक्टर रोहिणी काळे आयोजित किंग ऑफ रिदम ओ पी नय्यर यांच्या गीतांवर आधारित लाईव्ह म्युझिकल शो रसिक प्रेक्षकांनी खचाखच भरलेल्या बालगंधर्वमध्ये मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. या कार्यक्रमाला सुधीर गाडगीळ, डॉक्टर आनंद जोशी, डॉक्टर ललित कुमार धोका, डॉक्टर निशा शहा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. रंगीबेरंगी लाईटचा झगमगाट, चेतन मोढा यांच्या वादकांचे श्रवणीय संगीत आणि गायक रफी हबीब, राधिका अत्रे, विनोद सुर्वे, अजय राव या गायकांच्या सुमधुर आवाजात मनीष गोखले यांचे माहितीपूर्ण निवेदन आणि इव्हेंट ऑर्गनायझर दीपक काळे यांनी रंगवलेल्या या रात्रीत डॉक्टर रोहिणी काळे आयोजित किंग ऑफ रिदम ओ पी नय्यर या कार्यक्रमाला चार चांद लागले. डॉक्टर रोहिणी काळे शिंदे या स्त्रीरोग आणि वंध्यत्वाचा सराव करत असून वंशवेल या वुमन हेल्थ केअरच्या संचालिका सुद्धा आहेत. इतकी व्यस्त जीवनशैली असून सुद्धा त्यांनी इतका भव्य कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला, त्यामुळे त्यांचे संपूर्ण वैद्यकीय आणि सांस्कृतिक विश्वात कौतुक केले जात आहे.
देखा मचलती जिगर, बिजली गिरा दी उधर। देखा मचलती जिगर, बिजली गिरा दी उधर। किसका जला बिजली को क्या खबर, किसका जला बिजली को क्या खबर। आई मेहरुबान देखिए चल जा, शौक से इश्क के इम्तिहान।
जब ऐसे चिकने चेहरे, जब ऐसे चिकने चेहरे, तो कैसे ना नजर फिसले, तो कैसे ना नजर फिसले दिल मेरे.
मी डॉक्टर रोहिणी काळे आणि आज हा शो मी ओ पी नय्यर साहेबांना ट्रिब्यूट म्हणून आज मी अरेंज केला होता आणि भरघोस प्रतिसाद मिळाला. एवढी 10वीची परीक्षा 12वीची असूनसुद्धा बऱ्याच संख्येने लोक आले होते. सगळ्यांना मी ऑडियन्सना धन्यवाद म्हणते. आणि हे सगळे जे सिंगर्स होते, को सिंगर्स, ते इतके छान होते. त्यांनी तो कार्यक्रम इतका छान रंगवला. Voice of Rafi, Rafi Habibji, voice of Kishore, Ajayrao sir, Makarand सरांना मी मिस करते आज. आणि त्यानंतर अजून एक व्हॉइस ऑफ रफी विनोद सुर्वे आणि राधिका अत्रे, आणि ती वर्सेटाईल सिंगर आहे, तिने पण खूप धमाल केली. आणि thank you so much, तुम्ही सगळे आलात, मी खूप खुश आहे. आणि नेक्स्ट टाईम असाच एक धमाकेदार आपण प्रोग्राम घेऊन येऊ.
क्या बात.
Thank you so much.
मैं हूँ सिंगर रफ़ी हबीब, मैं रफ़ी साहब के गीत गाता हूँ और आज 28 फरवरी 2025 बाल गंधर्व पुणे, बाल गंधर्व रंग मंदिर में एक बहुत खूबसूरत शो रोहिणी जी ने ऑर्गेनाइज़ किया ओ पी नय्यर जी की याद में. और जैसे हम उनको मानते हैं कि वो रिदम किंग है और बहुत ही पेपी, मेलोडियस और कैची ट्यून्स बनाते हैं, तो ऑडियंस ने बहुत सराहा सब गीतों को. बहुत खूबसूरत गानों का सिलेक्शन था, सबने बहुत अच्छा गाया. तो बहुत बहुत शुभकामनाएं रोहिणी जी को. और जैसा कि इन्होंने बताया कि she will be coming up with many such shows, so ऐसा ही म्यूज़िकल माहौल बनता रहेगा और आप लोग हमें ज्वाइन करते रहिएगा. Thank you.
मैं किशोर दा के गाने गा रहा हूँ पिछले 20 साल से. आज एकदम सरप्राइज़ रोहिणी मैडम ने कॉल किया कि ऐसा ऐसा सिचुएशन है, सडनली कुछ चेंज था आज प्रोग्राम में, मैं प्रोग्राम में नहीं था, तो आज सडनली मुझे 3-4 गाने गाने पड़े. तो thanks to Rohini जी, उन्होंने इतना अच्छा प्रोग्राम सेट किया है, उनके लिए बहुत सारे शुभकामनाएं आगे के लिए कि ऐसे बड़े बड़े शो करते रहें. बस यही, and God bless you and many congratulations.
नमस्कार, मी सिंगर विनोद सुर्वे, पुणे. आजचा शो खूपच छान झाला. सगळ्यांचे एफर्ट्स इतके छान आले. सगळ्यात मी रोहिणीला कॉंग्रॅच्युलेट करतो की ॲज अ ऑर्गनायझर तिने, म्हणजे मला स्वतःचा पर्सनल एक्सपिरियन्स आहे की ॲज अ ऑर्गनायझर आपल्या गाण्यात कुठेतरी कमी होती सगळे पळापळ करता करता, पण तिने तिचं गाणं इतकं छान म्हटलं आणि वन्स मोरसुद्धा घेतलं आणि एकंदरीत सगळे म्युझिशियन आणि आम्ही सगळ्या गायकांनी खूपच, आणि तशीच आम्हाला कट टू कट ऑडियन्स भेटली की ज्यांनी एक एक गाणं ॲप्रिशिएट केलं. म्हणजे आता एक वाजला कोणाला वाटणार नाही एवढंपर्यंत थांबले आणि शो खूप छान झाला आणि सगळे एफर्ट्स रोहिणीला जातात आणि तिने सगळ्या गोष्टी सुव्यवस्थित केल्या. एक लेडीज असून तिने कुणाचीच हेल्प घेतलेली नाही आहे. तिकीट विक्रीसाठी वगैरे कुणासाठी तरी घेतली, पण एफर्ट्स सगळे घेतले, त्यामुळे परत एकदा तिचं अभिनंदन. खूप छान कार्यक्रम झाला आणि फ्युचरसाठी खूप खूप शुभेच्छा रोहिणी.
नमस्कार, मी राधिका अत्रे. मी आजच्या कार्यक्रमाची गायिका. ओ पी नय्यर ही आजची कॉन्सेप्ट होती आणि अतिशय सुंदर विषय माझा, खूप म्हणतात ना हृदयाच्या जवळचा विषय. तर एक लाईन गाईन मी. जाइए आप कहाँ जाएंगे, ये नजर लौट के फिर आएगी, ये नजर लौट के फिर आएगी. आणि इतकी छान संकल्पना केल्याबद्दल मी डॉक्टर रोहिणी हिचे खूप खूप आभार मानते आणि हिला खूप खूप thanks म्हणते. Thank you.
आणि इतकी छान रिनाऊंड सिंगर आज माझ्याबरोबर गाती राधिका अत्रे, मी तिचे खूप धन्यवाद मानते. Thank you so much Radhika, आणि खूप छान गायली. She is a very versatile singer.
पीछे पीछे मेरे आप आती है क्यों, पीछे पीछे मेरे आप आती है क्यों, मेरी राहों आंखें बिछाती है क्यों, आप आती है क्यों?
क्या कहूँ आपसे ये भी जुदा जी है, एक दिन इसका इजहार हो जाएगा।
आप यूं ही अगर हमसे मिलते रहे, देखिए एक दिन प्यार हो जाएगा।
नैयर साहब के संगीत में।